हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय आणि नवरात्रीत कोणत्या दिवशी करावं, कुंकुमार्चन विधी कशावर करावा आणि पुरुषांनी केला तर चालतो का? तर आपण या व्हिडिओमध्ये याच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र उत्सव 2024. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, नवरात्रीत कोणत्या दिवशी करावं, जाणून घेऊ संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात देवीची सर्वात आवडती पूजा ही कुंकुमार्चन मानली जाते. शारदीय नवरात्रीत कोणत्या दिवशी करावे कुंकुमार्चन विधी आणि तो कसा करावा जाणून घेऊ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शारदीय navratri सुरू असून नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. 12 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी दुर्गादेवीचं विसर्जन करण्यात येतं. अशात यंदा तुम्ही पण कुंकुमार्चन विधी करण्याचा विचार करत असाल तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. कुंकुमार्चन विधी कशावर करावा आणि पुरुषांनी केला तर चालतो का? हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करता येतो. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन पूजा करण्यात यावी. तर महिलांसोबत पुरुषही कुंकुमार्चन विधी करू शकतात. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते अशी मान्यता आहे. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं म्हटलं जातं. जागृत मूर्तीत शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते kunku आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशी समजूत आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले kunku एका डबीत भरून ठेवावे. कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले kunku देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटावं. हे kunku पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे kunku रोज कपाळावर लावावे. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर मुर्गी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचं अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी kunku घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहावे किंवा कुंकवाने अभिषेक करावा. हे kunku कोरडे असावे. कुंकुमार्चन विधी ताम्हणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल वाहावे. धूप दीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर kunku वाहावे. kunku वाहून झाल्यावर devichiaarti करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे. वाहिलेले kunku एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावे. कुंकुमार्चन कधी कधी करता येतं? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी करता येतं. तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल त्या दिवशी अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. शारदीय नवरात्रीत कधी करावं कुंकुमार्चन विधी? शारदीय नवरात्रीत अश्विनी शुक्ल अष्टमी तिथीला कुंकुमार्चन विधी करण्यात येणार आहे. अष्टमी तिथी गुरुवारी 10 ऑक्टोबरला कुंकुमार्चन करायचं आहे. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असे केल्यास ते खूप पुण्यकारक आणि शुभ फलदायी आहे. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर kunku देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते.
तिचा आणि माझा तोंडाला पाणी सुटत होतं, म्हणजे आई आतापर्यंत औषध घेत गेल्याने माझ्यावरती आयुष्यामध्ये करवंदाची झाडं दिसलीत आणि मला करवंद खाण्याचा खूप आवडला गेला.
देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा नरवान मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन मंत्र.
म्हणून मी करवंदाच्या झाडाची story करवंद मला आवडते ते आणि करवंद असल्यामुळे जे हौशी मौशी ते
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमा तस्यै नमा तस्यै नमा तस्यै नमो नमः. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असंच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.